जयंतीच्या निमित्त मी सर्वांना पहिलं सर्वांचं अभिनंदन करतो. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आमच्या दलिताचे कैवारी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमचं दैवत आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे, शाहू फुले आंबेडकर, तमाम महामानव आणि तमाम संत महात्म्याला मी प्रथम अभिवादन करतो. आणि आजच्या या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. मित्र, आता जे आहे, परंतु साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेचं मनोगत व्यक्त करताना तुम्हाला दिवस आणि रात्र पुरणार नाही आणि किती गेला हे कळणार नाही. कारण महापुरुष शेती अशी गोष्ट असते, कोणताही महापुरुष असला त्याला तुम्ही किती मोठं करायचा प्रयत्न केला तर तो मोठा होत नाही आणि किती लहान करायचा प्रयत्न केला तर तो ते काही लहान होत नाही, कारण त्या अगोदरच ते महान मूर्ती असतात. म्हणून मला या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी आपणाला सगळ्यांना या ठिकाणी सांगायचं आहे, आपण जर त्यांच्या आदर्शाप्रमाणे चाललो तर आपली फार प्रमाणात प्रगती होते. आणि आपण काही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालायचं, पूर्ण कोणी चालू शकत नाही, कारण आपण पूर्ण चालायला आपण काही देव माणसं नाही. प्रत्येक माणसाकडून छोट्या मोठ्या चुका होतात. त्या राजकारणामध्ये आले अनेक चढ उतार असतात, कोणाकडून काम होतं, कोणाकडून नाही होत आणि काहीला संधी मिळून संधीचं सोनं करता येत नाही. मित्रांनो, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलं की जग बदल घालून घालून गाव मज सांगून गेले भीमराव. भीमराव म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला ते गुरुस्थानी मानत होते. आणि बाबासाहेबाचं काय म्हणणं होतं आपण ते समजून घेतलं पाहिजे. अनेक अनेक मित्र मंडळी आमचं काही काही वेळेस थोडंसं आम्ही सांगायच्या वेळेस थोडंसं वेगळ्या मार्गाने चालतात.